नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभा निवडणुकीसाठी मतमोजणीसाठी कराडचं प्रशासन सज्ज, शनिवारी होणार निकाल जाहीर. कराड दक्षिणेत वीस टेबलांवर होणार मतमोजणी, तर उत्तरमध्ये चौदा टेबलवर होणार मतमोजणी. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील तीन लाख पंधरा हजार चारशे वीस मतदारांपैकी दोन लाख चाळीस हजार सातशे त्रेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून जवळपास शहात्तर पॉईंट बत्तीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. या मतदानानंतर शनिवारी सकाळी मतमोजणी होणार आहे. सुरुवातीला टपाली मतमोजणीस प्रारंभ होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. या मतमोजणीवेळी जवळपास सतरा ते अठरा राऊंडमध्ये ही म मतमोजणी पूर्ण होईल आणि दुपारपर्यंत सर्व निकाल स्पष्ट होईल अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील तीनशे ब बेचाळीस मतदान केंद्रावरती समावेश असणाऱ्या एकूण पुरुष मतदारापैकी जवळपास एक लाख तेवीस हजार आठशे शहाण्णव मतदारांनी हक्क बजावला, तर महिला मतदारांपैकी एक लाख सोळा हजार आठशे पस्तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणीसाठी तेहतीस टेबल असून यापैकी पहिल्या दहा टेबलांवर टपाली मतदान मोजणी होईल, तर अकरा ते तीस या टेबलांवरती यंत्रातील मतमोजणी होणार आहे. सतरा ते अठरा राऊंडमध्ये ही मतमोजणी पूर्ण होईल अशी माहिती कराड दक्षिणचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल मेहत्रे यांनी दिली आहे. तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात चौदा टेबलवर मतमोजणी होणार आहे. सर्व यंत्रणा सज्ज झाली असून ही मतमोजणी पहिल्या राऊंडमध्ये टपाली मतमोजणी होईल, तर चौदा टेबलवरती मशीनद्वारे झालेली मतमोजणी केली जाईल अशी माहिती कराड उत्तरचे निवडणूक निर्णय अधिकारी विक्रांत चव्हाण यांनी दिली आहे. तिरंगा रक्षक न्यूजसाठी अनिल बडेकरसह विश्वास मोहिते, कराड, सातारा.